नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवासाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा निर्यात बंदी संदर्भात आहे. कांदा निर्यात बंदी या ठिकाणी सरकारने केली, तर कांदा निर्यात सुरू झाली का, त्या संदर्भात सविस्तर संपूर्ण महत्त्वाचे लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकॉन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी आपण वारंवार घेऊन असतो, तशीच ही महत्त्वाची अपडेट आताच्या क्षणाची आलेली आहे कांदा निर्यात बंदी संदर्भात. सविस्तर शेवटपर्यंत नक्कीच बघा. कांदा शेतकरी संघटनेचे नेते व कांदा तज्ज्ञ काय म्हणत आहे सविस्तर त्यांची सुद्धा मत प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. चला तर मित्रांनो सुरुवात करतो आहे. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्कीच कळकळीची विनंती आहे, शेवटपर्यंत बघावाच. चला तर सुरुवात करतो आहे. स्क्रीन होऊ शकता, नानासाहेब बच्चाव, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, भारत राष्ट्र समिती पक्ष, केंद्र सरकारच्या या सरकारने शेतकऱ्यांना वेड्यात काढले आहे. आवक वाढल्याने सरकारने निर्यात बंदी उठवावी, दुष्काळी स्थिती दिलासा द्या, दोन पैसे मिळू द्या, अडचणीतील कांदा उत्पादकांची गळचेपी करू नका, विकत पाणी आणून कांदा जगविला आहे, फसवणूक केली, शिवाय संभ्रम निर्माण केला जात आहे. त्यानंतर भारत दिघोडे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांचं काय म्हणणं आहे तर बघा, लोकसभेच्या निवडणुका जिंकण्यासाठी ठरवून कांद्याचे भाव पडून ग्राहकांना खुश करण्यासाठी सरकारने निर्यातबंदी केली आहे. त्यामुळे कांदा विक्रीतून मिळणारे उत्पन्न निम्म्याने कमी झाले आहे. तोंडचा घास हिरावणाऱ्या सत्ताधाऱ्यांना पुन्हा सत्तेत येण्यापासून रोखण्यासाठी शेतकरी मतपेटीतून आपली ताकद दाखवून देतील, असं भारत दिघोडे अध्यक्ष, महाराष्ट्र कांदा संघटना यांनी म्हणलं आहे. आता तुमचं मत स्वतःचं काय आहे नक्की कमेंटच्या माध्यमातून मांडा, कारण की स्वतःचे मतं मिळवण्यासाठी ग्राहकांना व या ठिकाणी सर्वसामान्यांना खुश ठेवण्यासाठी सरकारने या ठिकाणी शेतकऱ्यांचा बळी दिला आहे. कारण की उत्पादन खर्च बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस रुपये असताना देखील या ठिकाणी भाव भेटतोय सात, आठ, दोन, पाच, दहा रुपयापर्यंत. खऱ्या अर्थानं किती विचित्र गोष्ट आहे, इतकं नुकसान शेतकऱ्याला यंदा झालेलं आहे. आणि हे यंदाच नाही, मागील पंचवार्षिक दोन हजार एकोणीसमध्ये जी काही निवडणूक झाली होती त्या निवडणुकीच्या वेळेसुद्धा केंद्र सरकारने निर्यात बंदी ही केली होती आणि निर्यात बंदी केल्यामुळे शेतकरी मात्र पुरता या ठिकाणी पूर्णतः या ठिकाणी हताश आणि या ठिकाणी संपूर्ण धीर सोडलेला शेतकरी आहे सध्या तरी. कारण की सरकार वेळोवेळी ज्यांच्या मनात तेव्हा येईल तेव्हा निर्णय घेत आहे. कांदा निर्यात बंदी असो, कांदा या ठिकाणी बघितलं निर्यात शुल्कात वाढ असो, किंवा या ठिकाणी बघितलं चारशे डॉलरवरून आठशे डॉलरपर्यंत निर्यात मूल्यात वाढ करणं असो, अशा सर्व स्तरावरून या ठिकाणी शेतकरी बांधवांची गळचेपी होत आहे. त्यांना या ठिकाणी दाबण्याचं, त्यांचा विषय दाबण्याचा हा विषय आहे आणि एकंदरीत भाव वाढू द्यायचं काम वा भाव वाढू न देण्याचं काम या ठिकाणी सरकार करत आहे. आणि सरकार म्हणतंय की शेतकऱ्यांचे उत्पन्न आम्ही दुप्पट करू. दु-, उत्पन्न दुप्पट हा विषय तर सोडाच, परंतु उत्पन्न या ठिकाणी पुरतं कमीच करून टाकलं. या ठिकाणी शेतकऱ्यांना त्याचा फायदाच व्हायला तयार नाही. उत्पादन खर्च निघत नाही म्हणजे फायदाच होत नाही. खऱ्या अर्थानं उत्पन्न दुप्पट करायचा विषय तर गेलाच लांब, परंतु त्यांना या ठिकाणी दोन पैसे आपल्या घरादाराला, मुलाबाळाला, शिक्षणाला, मुलीचे लग्न, अनेक संसाराच्या या ठिकाणी त्यांना अडचणी येत आहे. कांदा उत्पादक शेतकरी या ठिकाणी पुरता हताश झालेला आहे. कांदाच नव्हे, कापास, कापूस उत्पादक शेतकरी, त्या सोयाबीन उत्पादक शेतकरी, त्यात मका उत्पादक शेतकरी, त्यात या ठिकाणी या ठिकाणी आलं, अद्रक या ठिकाणी उत्पादक शेतकरी, मिरची उत्पादक शेतकरी, टोमॅटो उत्पादक शेतकरी, बटाटा उत्पादक शेतकरी अशा सर्व स्तरावर ही परिस्थिती निर्माण झाली आली आहे.